बच्चू कडूंची मुख्यमंत्री फडणवीसांसोबत फोनद्वारे चर्चा. कडूंच्या उपोषणावर तोडगा निघणार का याकडे लक्ष. उद्धव ठाकरेंनी भेटायला बोलावल्यास जाईन, संजय शिरसाटांच्या वक्तव्यानं सर्वांच्याच भुवया उंचावल्या. अहमदाबाद विमान अपघाताची उच्चस्तरीय चौकशी, सरकारकडून विशेष तज्ज्ञांची टीम स्थापन. अहमदाबादच्या विमान दुर्घटनेत दोनशे पासष्ट जणांवर काळाचा घाला. डीएनए टेस्टद्वारे मृतांची ओळख पटवण्याचे प्रयत्न. पंतप्रधान मोदींकडून दुर्घटनास्थळाची पाहणी, अधिकारी आणि मंत्र्यांसोबत घेतली बैठक. एअर India करणार एकशे वीस मिलियन डॉलर्सचा क्लेम, विमानाचं नुकसान आणि प्रवाशांच्या मृत्यूसाठी दावा. मुंबईत भाजपातील अंतर्गत वाद चव्हाट्यावर, आशिष शेलार यांच्या समोरच भिडले कार्यकर्ते. पैठणमध्ये पावसामुळे फळबागांचं मोठं नुकसान, शंभर एकरांवरील केळीचं पीक आडवं, नुकसानाची कृषी विभागाकडून पाहणी. मुस्लिम कर्मचाऱ्यांना काढून टाकलं, शनी शिंगणापूर देवस्थाननं घेतला निर्णय.